रेल्वे स्टेशनवर.
रेल्वे स्थानक
आपण आता हे पाहत आहात, हा आपला
धाराशिव.
रस्ता धाराशिवकडून ब्रिजकडून येणारा. असंच आता आपण रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहोत.
बुद्धांची मूर्ती
हा नवा लुक
जवळ जाऊन
नव्या रूपामध्ये
मी तर जाऊन पाया पडलो.
हे रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन
किल्ल्याचं स्वरूप खरे दगड आहे ती हो का? ओ
नव्या रूपात नव्या दमात
नवे रेल्वे स्टेशन.
प्रवाशांच्या सेवेस सादर आहे. या साईडने शिंगोली लवानतांडा हा मार्ग या साईडने येतो, तर या साईडने उपळा, शिंगोली, धाराशिव.
घरात सर्व रेल्वे लेट आहे.
आणि आज आम्ही या रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत, परंतु आज या ठिकाणी सर्वच रेल्वे एक ते दीड तास उशिराने चलत आहेत,
टेक्निकल इश्यू,
कारण काहीतरी टेक्निकल इश्यू झालेला आहे.
report issue report. रिक्षांची गर्दी वाढली, सर्दी.
या ठिकाणी हे प्रवाशासाठी
रिक्षांची गर्दी झालेली आहे, तर इथं वाढलेली आहे सर्दी.
धाराशिव उस्मानाबाद बसस्थानकाकडे या ठिकाणाहून रिक्षे मिळत असतात.
या ठिकाणी झालेली आहे रिक्षांची गर्दी.
चला आपण जरा रेल्वे स्टेशनमध्ये जाऊयात.
स्टेशनच्या
हा हा गाडी एक तास लेट आहे,
दीड एक तास लेट आहे.
बारा तेहतीस ला गाडी आहे साहेब. हा माहित आहे का, बारा तेहतीस ला आहे.
आता इकडं ट्रेनिंग
या ठिकाणी तिकीट घर, आणि आज सर्वच गाड्या लेट असल्यामुळे
गर्दी,
या रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म नंबर एक वर
जागोजागी गर्दी झालेली आहे.
एक सात सहा एक तीन येणारी नांदेड जाणारी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
पूर्णपणे तिन्ही चारही गाडी ह्या
पण मी नाही
May I have your attention please? Train number one seven six one three from Panvel to Nanded Express is arriving shortly on platform number one.
पूर्ण लोकांची गर्दी.
Hello,
कृपया ध्यान दीजिए, ट्रेन नंबर एक सात छः एक तीन पनवेल से आने वाली नांदेड़ जाने वाली एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
आता थोड्या वेळात नांदेड गाडी येत आहे.
बार्शीहून कोण बसणार आहे?
हा सर बोला.
बिबट्या.
Three two one go. एक दोन पावलं टाकणार परत एकदा.
वन एक्स घेऊ का तुला?
अरे फोकस नाही.
तो हल्ला नव्हता पाहिजे. हार्ट रेट कर, हार्ट रेट, हार्ट रेट कर. आईंचा कॉल की नाही.
तो
नॉर्मल घ्या. सिनेमॅटिकला आळस होतोय.
काय कर, फोर के ला घे. फोर के ला तुला
कशी तू आता? अरे कुठे घेऊ ते? हा घे. आता काय कर, माझा काय कर, अं, असं शॉट घे.
आता तू तिकडं पाहिजे, मला इकडून घ्यावं लागेल.
हा, एक शॉट तिकडनं घ्यावा लागेल आणि मग तो ब्लँक शॉट लावायला लागेल. ठीक आहे. ब्लँक शॉट झाल्यानंतर डायरेक्ट जवळच हो. कसा आला आहे?
मुस्लिम क्या चल रहा है मुस्लिम बहुत
हा.
होय समोर लाईव्ह चालू आहे पप्पाचं चॅनल.
अंदर फाट्याला रिक्षा असते, तीस तीस चाळीस चाळीस रुपये घेते ते. हा.
लाईव्ह चालू आहे.
हो, आमची आठ वाजता पोचल बघा. हा, आता ही लेट झाली.